नमस्कार, सर्वांचे स्वागत आहे. शनिवारी तेरा तारखेला मंगळ महाराज कालपुरुष कुंडलीत सातव्या स्थानी अर्थात तुला राशीमध्ये प्रवेश करीत आहे. सत्तावीस ऑक्टोंबरपर्यंत त्यांचा प्रवास येथे राहील. त्यानंतर ते आपली स्वतःची राशी वृश्चिकमध्ये प्रयाण करतील. सातवे स्थान हे जोडीदाराचे स्थान मानले जाते. या ठिकाणी मंगळाचे येणे हा एक प्रकारे शिवशक्ती योग, प्रकृती पुरुष योग आपण म्हणू शकतो. तुला राशी ही शुक्राची राशी आहे, जो भोग विलास याचा ग्रह आहे, लक्झरीचा ग्रह आहे आणि मंगळ हा सेनापती असल्यामुळे आक्रमकतेचा आहे. जसं आपण इंग्रजीत म्हणतो मेन आर फ्रॉम मार्स आणि वुमेन आर फ्रॉम व्हीनस, तसा हा योग आहे. या ठिकाणी काही काळ बुध आणि सूर्य हे मंगळाचे मित्र ग्रहसुद्धा तुला राशीत येऊन जात आहे. गुरुची शुभदृष्टी आहे तुला राशीवर, त्यामुळे एकूण हा योग मंगळाचा प्रवास आपणा सर्वांसाठी चांगला राहील. पण त्याचवेळी राहूची दृष्टी पण त्याच्यावर असल्यामुळे आपल्याला काही वाईट परिणाम पण मिळतील. या काळामध्ये व्यापार करार होतील, व्यापार वाढेल, आडलेले नडलेले जसं अमेरिका भारत करार आहेत हे सर्व मार्गी लागायची शक्यता आहे. परंतु एखाद्या सैनिकाला तुला राशी म्हणजे व्यापार, त्याचा चिन्हच तराजू आहे. किराणा दुकानात एखाद्या सैनिकाला बसवल्यावर जसा त्याच्यामध्ये परिणाम होतो, त्याचा स्वभावाला मुरड घालावी लागते, तसा हा प्रकार आहे. यामुळे कदाचित माणूस आळशी पण बनतो आणि विलासितीकडे झुकून खर्च पण वाढतो. तर आपापल्या कुंडलीमध्ये मंगळाचे स्थान जसे असेल त्याप्रमाणे आपल्याला हे चांगले आणि वाईट परिणाम मिळतील. आपली प्रत्यक्ष जन्मकुंडली तपासून आपण याचा जास्त परिणाम जाणून घेऊ शकतो. याचे राशीप्रमाणे काय परिणाम होतील आणि काय उपाय करायला हवा हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. नमस्कार.